सोलापूर विमानतळासमोरील हत्तुरे वस्ती येथे 79वा स्वातंत्र्य दिनानिमित्त अराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जम्मू काश्मीर राज्यातील कारगिल जिल्ह्याच्या सीमेवर भारतीय सैन्यदलात कार्यरत असणारे मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटचे सुभेदार भूताळी घोडके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी निवृत्त पोलीस अधिकारी शिवलिंग थंबद, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, शिवाजी वर्क्सचे निवृत्त कामगार कुमार कांबळे, मुख्याध्यापिका ॲडव्होकेट अश्विनी कांबळे, RPIचे नेते प्रशांत रेठरे, नागेश हत्तुरे, लक्ष्मण किणीकर आदी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचे स्वागत संस्थेचे संस्थापक विजयकुमार हत्तुरे यांनी केले. प्रत्येक घरात एक सैनिक निर्माण झाला पाहिजे. हर घर सैनिक, अग्निवीर हे उपक्रम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, भारत सरकार राबवत आहे. अत्यंत चांगला निर्णय असून भारताचे उज्ज्वल भविष्य निर्माण होणार आहे, असे सुभेदार घोडके यांनी प्रतिपादन केले. देशातील प्रांतवाद, भाषावाद, जातीवाद यापासून आंतरिक सुरक्षिततेला खूप मोठा धोका आहे. या गोष्टीला दूर सारून आपण सजग राहावे. पोलीस दलाबरोबर नागरिकांनी सुद्धा आपले कर्तव्य पार पाडल्यास या देशात कधीच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, असे मनोगत निवृत्त पोलीस अधिकारी थांबद यांनी व्यक्त केले. यावेळी गंगाधर कांबळे, गणेश धोकटे, रुद्रप्पा कांबळे, पॅडी शिंगे, ओंकार हत्तुरे, योगीनाथ इंडे, संदेश हत्तुरे, सिद्धार्थ हत्तुरे, मंगल देशमुख, नंदा शिंदे, शशिकला कोरे, कस्तुरी मायनाळे, नागेश पडनुरे, महेश जंबगी, कलीम काझी, हुसेन सय्यद यांच्यासह विद्यार्थी, पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन मुख्याध्यापिका ॲडव्होकेट अश्विनी कांबळे यांनी केले, तर गणेश धोकटे यांनी आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.